नमस्कार, मी समाधान वनसळी, lok news आपलं स्वागत आहे. आपण सध्या यड्रावमध्ये आहोत आणि अ, इथून पुढे गेल्यानंतर मरोडा आहे आणि ह्या मरोड्याच्या श- आ- आसपास ही छोटी छोटी गावं आहेत आणि अशा पद्धतीने ही जी काय अ, जो अ, जिल्हा परिषद गट आहे, ह्या जिल्हा परिषद गटामध्ये नेमकं काय काय अ, छोटी गावं असल्यामुळं लोकसंख्या फार कमी आहे. तर त्या लोकांना आपण विचारू की नेमकं कुणाच्या नावाची चर्चा आहे वगैरे, तर आपण अ, विचारतोय. नमस्कार, हे कुठले जिल्हा परिषदमध्ये गाव येते?
अं, हे आपलं हुलजंती.
हुलजंती.
हम्म.
मग आता किती लोकसंख्या आहे गावाची?
त्या गावाची लोकसंख्या आहे की एक अं, अठराशे.
अठराशे.
अं, लोकसंख्या दोन हजार पुढं आहे, मतदार अठराशे.
हा, मत अठराशे आहे का?
अठराशे.
कुठले कुठले म्हणजे गट आहेत तिथं पक्ष?
इथं शिवसेना म्हणजे कमळ, भाजप.
शिंदेची, शिंदे शिवसेना का ठाकरेंची?
नाही नाही, अं, भाजप म्हणजे आपलं हे देवेंद्र फडणवीस.
युतीचे. बरं, देवेंद्र भाजप.
कमळ, हां, भाजप आणि दुसरं एक राष्ट्रवादी.
कमळ. आणि दुसरं राष्ट्रवादी. म्हणजे हे दोन्ही आता दोन्ही एकत्र राष्ट्रवादी आले ते.
हां हां.
तिथं आता जिल्हा परिषदसाठी कोणाची नावं वगैरे चर्चेत वगैरे काय?
जिल्हा परिषदसाठी एक अं, दुधाळ म्हणून एक आहे तळसंगीचा, त्यांची मंडळी आहे त्या.
हा, काय त्यांचं नाव?
मंडळीचं नाव काय एवढं कल्पना नाही, रात्री जेवून गेली.
बर.
मग अं, इकडं आहे दौलतराव माने, यड्रावचाच आहे.
दौलतराव माने. बर.
आणि दुधाळाची मंडळी आहे तळसंगीची,
संगीता अक्का म्हणतात त्याला.
संगीता का. हां.
बर.
हं.
बरं, आता मग ही कशी ही राष्ट्रवादीमध्ये शरद पवार आणि अजित पवार ग- गट,
हां, शरद पवार अजित पवार गट एक झाला.
आणि मला वाटतं मग ते भालके पण त्यांच्यासोबत जातील, भालके हे एकत्र जातील
त्यांचं काय अजून गाजावाजा तर आता सध्या अजून काय नाही.
म्हणजे अजून त्यांचं काय प- म्हणजे एकत्र लढायचं काय झालं नाही.
हां हां, कुठलंच काही नाही गाजावाजा अजून.
पण भाजप सुरुवात झाली, भाजप त्यांचं स्वतःच.
हां, भाजप स्वतंत्र लढा लागले.
आता
मग शिवसेनेचा गट अजून काय त्याला कोण मिळालेला नाहीच, तर तरी अं, थोडक्यात मिळाल्यासारखाच आहे.
हा, बर,
का तर आपलं ह्याचं मंगळवेढचं आपलं नाही ते सर एक आहे हो काय भगत सर, ते शिवसेनेचंच आहे, ते सुद्धा रात्री आमदार संकट होतच.
बघा सर. हा, बरं बरं. आता बर बरं, आता मला सांगा की या ह्याच्यामध्ये कशी लढत होऊ आहे, कोणाची पसंती आहे, कोण- कोण म्हणजे माणसाच्या जनसंपर्कात कोण आहे सध्या ह्या दोघांपैकी, माने आणि अं, काय नाव घेतलं, दुधाळ?
हां, दुधाळ.
हा,
आता जरी दुधाळ संपर्कात जरी नसला तर दुधाळाचं जन्म जवळजवळ दोन वर्षापासून त्याचा प्रयत्न आहे तो जिल्हा परिषदला उभा राहायचं आणि निवडून यायचं म्हणून.
बर. बर.
तेव्हापासून त्यानं लोकमत सांभाळलंय दुधाळानं.
बर बर. हम्म.
आणि मग हे आता आमच्या गावचा असून सुद्धा आपण खोटं बोलायची काही गरज नाही.
हम्म.
हे आता उतरलाय माने, दौलतराव माने यड्रावचा आहे.
माने. माने कुठल्या गावचे? यड्रावचे. मग लोकमत कोणाला झालं नेमकं आता?
हां, लोकमत जादा दुधाळाला जात आहे.
मग आता गावातला माणूस आहे, मागे गेलं पाहिजे का कसं काय?
गावातला माणूस आहे कसा आहे, शेवट गावातला माणूस गावातल्याला पहिल्यांदा कधी त्रास दिला असला किंवा मदत केली असली तर जातील, आणि मदत केली नसली तर मग हां जाणार नाही.
हम्म. मदत नाही, जनसंपर्क नाही, त्याच्यामुळे लोक जाणार नाही.
कुठं
मग आता गावात किती किती टक्के होईल काय?
हे तर जवळजवळ सत्तरच्या पुढे दुधाळ वस्ती आहे.
सत्तर फूट दुधाळ बसतंय.
हम्म.
तर मान्याचं गाव म्हटल्यावर मान्याला जास्त मतदान होईल असं म्हणते ती.
नाही नाही नाही, आता रात्रीच आमची सभा झाली, आमदार साहेब होतं, दुधाळ होते, सगळे होते.
बर. हा.
त्यातनं आता धनगर समाजाचा दौलतराव माने म्हणलं तिथले निम्मे धनगर आमच्या बैठकीला होती, सभेला.
बर. बर.
मी म्हणलं काय भानगड आहे हो, म्हणलं हे कसं काय, आम्हाला काय विचारून अर्ज भरलाय का, आम्हाला काय ते आमच्या सवासातच घेत नाही, विश्वासातच घेत नाही.
हा. हा. बर.
हां, सहज विचारलं एक आपली गावातली आहे ती म्हणून.
हा.
हां, त्याच्यावरनं बाकीचा इथला समाज तर पूर्ण लिंगायत समाज, आपला हे हरिजन समाज, यलमार समाज, हे पूर्ण दुधाळाच्या महागायचे.
बर. बर. आता मान्याच्या मागं राहिलं कोण नेमकं आता?
माने वस्ती धनगराचीच काय पा पन्नास पन्नास टक्के होईल ती होईल.
बर.
हम्म, आणि इतर काय दहा वीस पडतील ती पडतील.
बर.
हम्म, ह्याच्यावर काय होणार नाही आता.
त्याच्यावर काय नाही.
नाही ना अजिबात.
मग आता कशी लढत होईल मग काय आता? मग जास्त प- फरकानं मग माणूस बसेल की मग एकटाच माणूस एकटाच.
हां, जास्त फरक बसतो. फक्त मी गावापुरतं सांगितलंय माझ्या, बाकीच्या गावातला अजून अंदाज घेत नाही, आता आजच्यापासून चालू होईल.
बाकीच्या गावात कसं होईल? बर बर.
हां, आणि तसं दुधाळाचं लोकमत चांगलं आहे हो.
बर.
ती दोन वर्षापासून ह्या महिन्यात इलेक्शन जाहीर होणार आहे, त्या महिन्यात इलेक्शन जाहीर होणार आहे म्हणून त्यानं गोरगरिबासाठी त्याच्याकडे जाईल त्याला त्यानं कोणी माघारी पाठवलंच नाही.
बर बर.
हनुमान दुधाळानं पाचशे दे, हजार दे, त्याला मदत कर, दवाखान्याला मदत कर, कुठं संस्थेला मदत कर, कुठं कुस्त्या कोणाचं असलं कुस्त्याला ब बक्षीस लाव.
हा.
आतापर्यंत दोन वर्ष ते हे करत आले, त्यामुळे जन्मच सगळं दुधाळाकडं.
बर. बर.
हां.
तर जनमत हे दुधाळकड म्हटलं जातंय. बाबा नमस्कार.
नमस्कार.
इथं कुठल्या कुठल्या उमेदवाराची चर्चा?
हे मी इथला नाही.
कुठला आहे मग?
रेड्डे.
रेड्डी.
हम्म.
रेड्डी हुलजंतीमध्ये येते का जिल्हा परिषदला?
हम्म, नाही नाही, मंगळवेढा तालुका.
हा होय.
हम्म.
कुठल्या उमेदवार चर्चा वगैरे काय माहिती आहे का तुमच्याकडं?
काय ना, आम्ही रानात राहतो, मेंढ राखतो, काय राह मला काय चर्चा.
होय. बर.
मला काय.
तुम्हाला काय मावशी माहित आहे का? म्हणजे आता जिल्हा परिषदेचं वार व्हायला लागले वगैरे काय, आता तुमच्या दुकानात लोक येते चर्चा करते ते कुठले कुठले उमेदवार चर्चा करते ते?
आता एक तळसंगीच आमचं जास्त आहे हो.
तळसिंगीला काय कोण आहे
असं हे आपलं काय म्हणले ते भाऊ काय म्हणला की
आता? माने आहेत.
माने बी आहेच की, मानेला कमीच पडते रे.
कसं काय?
आता लोकसंख्या आहे हो आमचा, ते शिवानंद पाटील आमच्यातला आहे.
बर.
मग आता आमचा शंभर टक्के समाज आहे वाण्याचा, त्यामुळे शिवानंद पाटलामुळे त्या खरा त्या ह्यालाच पडणार.
बर बर.
काय म्हणजे सलगर खरात आहे दुधाळ दुधाळ हा आमचं दुधाळ.
दुधाळ. दुधाळ. आपली वाणी समाज किती आहे तिथं?
अं, श दोन तीनशे मतदान आहे.
दोन तीनशे मतदान आहे.
हं.
बाकीच्या गावात?
बाकीचं आता आपण काय सांगू शकणार, जे ज्या गावावर अवलंबून आहे.
मग आता तुमची तर आलेली लोक काय चर्चा करते, कुठल्या उमेदवाराबद्दल चर्चा करते ती?
आपण कशाला लक्ष घालायचं लक्ष हा असतंय की आता काय तिकडे चार इकडे चार असणार गाव म्हणल्यावर, गाव पाता ज्याच्याकडे तिच्याकडे चार तिच्याकडे चार असणारच की.
नाही आता दुकान असते नॉर्मल लोक येते ते बाबा, पण काय बर. मग आता माने तुमच्या गावचा आहे, दुधाळ ही बाहेर जायची.
हाय, पण आता आम्हाला आमचा समाज आहे त्यामुळं.
होय, असं आहे का?
हां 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 हां.
तरी मतदान करतील. तर असं आहे, मा- माने या गावचे असून देखील लोक म्हणतात की माने जनसंपर्कात कमी असल्यामुळं लोक लोक मान्यांना पसंती देत नाहीत, कारण की दुधाळ हे दोन तीन वर्षापासून जनसंपर्कात असल्यामुळं लोक त्यांचं नाव घेतात, परंतु आता सध्याला या गावामध्ये लोकसंख्या अ, अ, खूपच कमी आहे, तर त्याच्यामुळं लोक काय बोलत नाही. पण इथं काय व्यवसाय करणारे जे युवक आहेत त्यांच्याशी आपण संपर्क करू, कारण की त्यांच्यापाशी पण येणारा येणारा लोक लोकसंख्या जास्त असते. नमस्कार दादा,
नमस्कार, बोला.
हेच गावचे का?
नाही, बाहेर गावचं.
बाहेर गावचा का? बरं, काय क- कुठल्या कुठल्या लो- उमेदवाराची चर्चा होते जिल्हा परिषदेसाठी?
काय एवढं माहित नाही, आपण एवढे लई काम असते ते आमची, त्यामुळे आम्ही काही एवढं हे घेत
बरं, बेसिक लोक तर चर्चा करत असतील बाबा ही ही असं असं काय वगैरे काय
काय नाही, अजून चर्चेला अजून काय चालू झालं नाही.
ना आज लास्ट दिवस आहे ना, आज फॉर्म काढणार आहे ते. एक आता ते दुधाळचं नाव घेतलं जातं इथं, इथलं इथले माने वगैरे आहेत वगैरे.
आता ह्याच्यावर.
बरोबर आहे, अजून चर्चेनं उदाहरण आलं नाही, फक्त अजून आज अर्ज काढल्यावर पुढला फैसला होणार आहे.
पण आता बेसिक आता म्हणतात की बाबा काय हे जे नाव वगैरे, पण बेसिक कोणा कोणाचे नाव येतात? दोन सोडली दुधाळ किंवा माने सोडलं तर अजून कोणाचं नाव काय काय?
नाही नाही नाही, हे दोनच.
बरं, आता एक मला एक प्रश्न सांगायचा कॉमन, आपण कोणाच्या बाजूने नाही, परंतु जनसंपर्कात माणूस कोण आहे नेमका? म्हणजे बाबा की तो आता उमेदवार उभा असला कोण आहे?
दोघं बी आहे ते, आता काय, आता कसं होईल तसं होईल, <laughs> तसं काय विषय आहे ते.
नाही, दोघं पण आहे ते, पण असतं की काय वगैरे.
पण आता काय कल कसा होईल ती काय आता शेवट जनतेचा विचार आहे, आपण काय त्याच गावचा आहे.
ह्या ह्याच गावचं का तुम्ही? किती लोकसंख्या आपल्या गावची?
आहे एक दोन एक हजार आहे.
बर, दोन एक हजार. मग आता क- कुठं कस किती किती कुठल्या कुठल्या पक्षाचे आहेत लोक इथं?
पक्ष दोन पार्टी आहे ते, एक भाजप आणि एक हे, अं, राष्ट्रवादी.
कोणत्या कोणत्या? राष्ट्रवादी. मग आता दोन्ही एकत्र राष्ट्रवादी आणि ते राष्ट्रवादी.
हम्म.
मग आता भाजपच्या मागे जातील का राष्ट्रवादी लोक मागे? उमेदवार सोडाव त्याचा, उमेदवार जाऊ द्या.
आता कसं आहे, सत्तावर बी आहे, सत्तेच्या प्रमाणे काय लोक विचार करणार आहेत.
हा, बर.
जर सत्ता जर नसेल तर वरनं अनुदान यायचं म्हणल्यावर सत्तेशिवाय पैसा मिळत नाही तुम्हाला, काय मिळत आहे?
म्हणजे सत म्हणजे सत्ते पुढं शानपण चालतं अशा पद्धती मग तशा
सत्ता तर सगळीच माणसं विकत गेले, मग त्याला काय करणार?
माणसं तिकडे जाणार म्हणायला म्हणायला लागायचं.
प्रश्नच असा आहे चाललाय हो. नाहीतर निधी बंद तुमची, सगळा विकास नाही.
मग आता मग तसं पण आहे. मग आता राष्ट्रवादीचं अवघड झाले म्हणायचं मग.
राष्ट्रवादी अवघडचा विषय नाही, विषय चांगलाच आहे, पण पुढल्या गो- स्कीमा जाग्याला थांबते तो, कुठलेच काम होऊ शकत नाही.
मग म्हणजे सत्ते बाजूने जायला पाहिजे असं लोकांचं मत आहे.
लोकांचं म्हणणं आहे.
हा.
मग आता हे कोण ई व्ही एम अशी म्हणते ती, ती हे म्हणते, काय आता हे काय आहे का त्याचं, काय काय सुद्धा होत नाही त्याचं.
हम्म. काय म्हणून काय बर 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 मग आता ह्या जे काय गाव आहे ते तर सरासरी
हे आता तुम्हाला सगळं डिक्लेअर होऊ दे, सगळं असं माहिती पडणार कोण कुठला येतोय तर.
नाही, आज आज फायनल होते ना तीन वाजता.
आज फायनल होतंय, बरोबर आहे. आमचा अजून म्हणजे आमची अजून बैठक झाली नाही, विषय मोठा आहे.
बर बर मग गाव आहे बैठक.
आमच्या गावचा उमेदवार आहे जो माने आहे, तो आमच्या गावचा उमेदवार आहे, महेश माने, दौलतराव माने.
हा हा. त्यांच्या घरच्याचं नाव काय बरं मानेंच्या? बरं,
मग दौलतराव मानेचा मुलगा आहे महेश माने.
महेश माने.
हम्म.
आता ते महेश माने जे घरचे उभं राहिलेत ना, त्यांचं नाव काय त्या म्हणजे त्यांच्या
मग काय नाव कमी बघू का, काय तर सांगणार आपल्याला काय माहिती.
मग असं आहे की आमच्या गावचा उमेदवार आहे, आम्हाला बी अभिमान आहेच.
बरोबर.
पण विषय एक दुसरा काय नडलेला असतोय, अंतर्गत विवाह आहे त्यात
हा, अंतर्गत काय विषय असतो वगैरे ते मिटवणं बी गरजेची गोष्ट आहे वगैरे.
मिटून मिटवल, बसून बैठक होईल, ती झालं तर चांगलंच आहे.
बरोबर आहे. बैठक झाली तर चांगलीच गोष्ट आहे.
हां, चांगलंच आहे. मग तर पुढला मार्ग त्यांचा लागतोय.
मोकळा, बरोबर आहे. जे काय अंतर्गत वाद असतील ते अंतर्गत वाद असतील ते मिटल्यानंतर ना काय गोष्टी गावातला माणूस असल्यामुळं मग गावातले सहकार्य होऊ शकतं, परंतु जे काय आपापसातल्या काय मिटलं हा मग तरी मग अंतर्गत जर मिटलं तर एकत्र, आणि नाही मिटलं तर
अंतर्गत वाद मिटला का सरळ झाला का, अंतर्गतला मिटला का सगळा विषय एकदम होणार आहे. अंतर्गत म्हणजे मिटलं तर वन वन वेच होणार, मग ते क्रॉसमध्ये राहणार. <laughs>
तर मिटलं तर वन वे राहणार आणि नाही मिटलं तर क्रॉस मध्ये राहणार असं म्हटलं जातंय. आता त्या ठिकाणी काय लोक आहेत, पण आता त्या लोकांना बोललो की काय थोडं लोकसंख्या कमी आहे या गावाची, लोक फार कमी आहेत. सकाळची वेळ निघून गेलेली आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
तुमच्या या गावामध्ये कुठल्या उमेदवाराची चर्चा आहे? कारण तुमच्या गावात कोण उमेदवार आहेत? माने कात्राळ.
आम्ही काताळच आहे.
कात्राळ येतं ना हुलजंती गटामध्ये?
नाही,
नाही, मग कोणत्या उमेदवार चर्चा आहे तुमच्याकडे?
आमच्याकडे माने.
माने. बर. तर दुसऱ्या जिल्हा परिषद गटामधली लोक आहेत. तर अजून नमस्कार.
नमस्कार.
आता ही निवडणुका चालू आहे जिल्हा परिषद वगैरे, कुठल्या उमेदवाराची चर्चा वगैरे काय?
होय होय. ते आम्हाला काय अजून ठाव नाही, आम्हाला काय कोणी सांगितलं नाही, काय कळलं नाही.
बर बर. कुठले कुठले पक्ष आहेत आपल्या इथं गावात?
काय मग दोन चार जाते ते काय
नाही जाते ना पक्ष पक्ष.
पक्षी कुठलं नाहीत, मला माहित नाही.
बर. नमस्कार.
अ, नमस्कार.
तुमच्या या गावामध्ये, गाव जरी छोटं असलं तरी निर्णायक मत आहेत आणि विशेषतः इथं कुठल्या उमेदवाराची चर्चा चालू आहे?
उमेदवार चर्चा उमेदवार चर्चा आता एक एक गावातला आहे आणि दुसरा दुधाळा आहे.
हा? जिल्हा परिषद. हा हा.
दोन्ही बी ते तिकडचीच आहे ते प्रचारक.
नाही गावात माने तुमच्या गावातले कडे आहेत उमेदवार.
हा, माने आमच्या गावातला आहे.
मग आता काय गाव काय म्हणते काय?
सुरुवातीने मानेजानी हनुमान शेठचा प्रचार केलाय सुरुवातीला.
म्हणजे मानेनी मानेनी हनुमान शेठचा प्रचार केलाय, मग आता विरोधात आहे,
अ, हा, आता विरोधात त्यांनी घरातला अर्ज टाकलाय.
मग आता कसं करायचं, कसं काय?
कसं आता अजून काय प्रचार असा उघड झालेला नाही.
नाही तीन वाजता तिकडे होईल की आता.
नाही ते होईल हो, पण असं म्हणजे प्रत्यक्ष जनतेपर्यंत काय जास्त आलं नाही कोण अजून.
हा बर.
इथनं होईल हळूहळू चालू.
जनसंपर्कात कोण आहे माणूस?
जनसंपर्कात जास्त संप सरपंच आहे.
काय काय
सरपंचाची जी बाजू असेल ती काय नाही गावात बळकट होणार.
म्हणजे गावचे सरपंच जे निर्णय घेतील ती तिकडे जाणार,
हम्म. हम्म, बळकट होणार ती बाजू.
ती बाजू तिकडे होणार.
हा,
आता सरपंच कुठली पण निर्णय घेतील.
ती काय माहित नाही अजून, ती काय माहित नाही अजून.
हा पण आता उमेदवाराची चर्चा कुठली जास्त चालू आहे सध्या?
सध्या चर्चा आता कुठली आहे तशी काय दोन्ही ही जाय, पण सुरुवातीला हनुमान शेठची त्यांनी चर्चा केलेली होती, इकडे काय नव्हतं.
हनुमान शेटने इथं काय केलेलं आहे?
काय नाही, असेच आपलं जनतेशी संपर्क त्यांच्या लोकांना, आपल्या दुसऱ्या लोकांसंग जास्त नव्हता.
बर बर.
हा.
आता हे हनुमान शेठच्या घरचीचं नाव काय आणि मानेंच्या घरचीचं नाव काय माहिती आहे तुम्ही? अर्ज भरला
मा मानेंच्या घरचं नाव माहित आहे, हनुमान शेठच्या घरचं काय आपल्याला माहित नाही.
हा काय काय त्यांचं नाव?
मानेच्या ते अं, महेश माने जे आहे ना मालकीण आहे, म्हणजे मंडळ आहे.
काय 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 नाव त्यांचं?
त्यांचं काय माहित नाही आपलं.
बर.
काय प्रीती का पण काय तर आहे तसं एवढं नाही माहित.
होय.
आता ती सांगेल तीच आहे आमचं बी, ती वेगळं नाही.
कसं
आता ती सांगेल एकच आहे तीच आहे. आता आम्ही कधी वेगळं हा बदलाय, पण ती सांगेल ती गावचा आमचंच आहे माणूस आहे ती.
हा म्हणजे ऐका की
काय नाही, ती सांगेल तीच आहे. आता आता मी काय वेगळं सांगायचं?
ऐका की ऐका की ऐका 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 दोन मिनिट ऐका की.
जावा जावा ते.
पण आता ह्या गावातले पण उमेदवार आहेत तुमच्या, आणि आता दुधाळ शेठचं पण नाव घेते ती, मग आता माणसं काय करतील नेमकं?
हा आहेत की. हा हा तीच आहे तीच. आता काय सांगू शकतो त्याच्यामुळे? हा तीच होती आता. होय बरोबर आहे. आता तीच.
काय काय
सुरुवातीला दुधाळ शेठचे प्रचारक हे तेच होते.
बर,
पुन्हा आता त्यांनी घरातला अर्ज काढला, त्यामुळे ते अं, स्वतःचा प्रचार करणार नाही. नाहीतर आधी दुधाळ शेठचा प्रचारक तेच होते.
दुधाळ शेठ करू होते का?
हा.
तर तुम्हाला काय वाटतंय हा?
बघा जरी.
मग अशा आहेत पद्धतीनं दुधाळ जे दुधाळ शेठचा प्रचार करत होते ते सध्या आता स्वतंत्र. नमस्कार.
नमस्कार.
काय आपल्या गावात कुठल्या कुठल्या नावाची चर्चा उमेदवाराची आपल्याला आता
चर्चा आता गावातलाच उमेदवार आहे म्हणल्यावर
गावातला उमेदवार आहे, पण ते दुधाळ शेठ म्हणते सगळे.
काय ज्याचा त्याचा प्रश्न असतो ते काय.
तुम्हाला काय वाटतंय?
अजून काय आहे, कशीच काय तेव्हा.
हा चालू की आजच्यापासून चालू होईल की आजच्यापासून? हा आजच्यापासून चालू होईल की आता?
हो. हो होईल की झाल्यानंतर अजून काय वातावरण नाहीच ना कुठलं काय असं म्हणजे.
बर, तर वातावरण नसल्यामुळं लोक बोलत नाहीत.
हो.
दादा नमस्कार.
बोला.
दोन मिनिटं घेतोय. तर आपल्या गावामध्ये कुठल्या उमेदवाराची चर्चा चालू आहे जिल्हा परिषद पंचायत समितीसाठी?
जिल्हा परिषदेसाठी मा माने यांची चर्चा चालू आहे सध्या.
माने. बर, दुसरा उमेदवार
दुसरा उमेदवार आहे पंचायत समितीसाठी पेटरगे यांची चर्चा चालू आहे.
पेटरगे.
हो.
मग अपोजिट दुसरे उमेदवार?
अपोजिटला दुधाळ शेठ आहे.
हा, आणि पंचायत समिती दुसरा कोण त्यांचा?
दुसरा मल्लाळे म्हणून आहे.
मग कसं काय पुन्हा लोक पसंत देतील?
सध्या घड्याळासाठी पसंती आहे.
घड्याळासाठी पसंत आहे.
हो, माने यांच्या उमेदवारासाठी पसंत आहे सध्या.
मग आता माने आपल्या गावचे आहेत, मग गाव कसं काय त्यांच्या मागे जाईल काय?
गावामध्ये ऐंशी ते नव्वद टक्के आम्ही माने यांना मतदान करणार आहे.
आता म्हणतात की जी माने जे होते ते दुधाळ शेठची प्रचार करू, आता त्यांच्या घरातला फॉर्म भरलाय.
कसं म्हणताय?
आता ती पाठीमागे म्हणत होते की दुधाळाचा प्रचार करत होते माने अगोदर.
दुधाळ शेठ यांचा.
हा, मग आता मग विरोधात फॉर्म भरलाय म्हणते ती, कसं कसं काय होईल काय गावात?
बरं. नाही नाही, माने यांचं काम आहे चांगलं सध्या.
बर बर.
आणि गावातला स्थानिक उमेदवार असल्यामुळे गावामध्ये ऐंशी ते नव्वद टक्के माने यांना मतदान होणार आहे.
आता ह्या गावात अजून कुठली कुठली गावं मानेंच्या मागे जातील?
खवे आहे, जित्ते आहे, बाऊचे आहे.
बर, जनसंपर्क आहे का?
प्रत्येक गावामध्ये काम आहे त्यांचं, जनसंपर्क आहे.
बर, मग दुधाळा इथे किती टक्के टक्के होईल?
दुधाळ शेठ यांना मतदान गावामध्ये कमीच होणार आहे आमच्या.
बर, तर अशा पद्धतीनं आहे की इथला स्थानिक उमेदवार असल्यामुळं स्थानिक उमेदवाराला पसंती दिली जायला म्हटले जाते. परंतु काही लोक म्हणतात की दुधाळ शेठ यांचा यांना यांनाच या ठिकाणी गावात आणलं आणि आता त्यांच्या विरोधात त्यांनी फॉर्म भरल्यामुळं काय काय लोकांचं असं मत आहे की काही ठिकाणी पडेल काही ठिकाणी नाही असं म्हटलं जात आहे. नमस्कार बाबा.
तेव्हा हे अनुभव नेते जुने.
बोला. नमस्कार.
नमस्कार.
आता तुमच्या गावामध्ये कुठल्या उमेदवाराची चर्चा चालू आहे पंचायत समिती जेडपीला?
सध्या चालू आहे भाजप आमच्यात.
बर, भाजप.
हम्म.
आता तर म्हणली घड्याळाला नव्वद टक्के होईल गाव.
नाही होत नाही.
हा
भाजप ओव्हरलोड होते.
कसं काय?
कसं काय म्हणजे आमदारची काम आहे ते म्हणून ओव्हरलोड होतंय.
बर, ना आता म्हणले की स्थानिक उमेदवार असल्यामुळं बऱ्याच गावात त्यांचा आहे, त्याच्यामुळं गाव तिकडे जाईल भाजप.
स्थानिक असला तरी बी नाही, भाजप जास्त होत.
मग गावचे सरपंच पण आहे म्हटलं काय त्यांनी बी ठरल्यानंतर गाव तिकडे जाते असंही म्हटलं जाते.
नाही काय करणार, कसं नसते सरपंचच कोण ऐकायला, पब्लिक ऐकत नाही.
हा
हे असलं आहे जरा काय खरं नसतंय.
बरं, आता काय काय काम काय केलेत बाबा की आता ते समजा त्या ते उमेदवार कुठले कुठले उमेदवार, दुसरा कुठला उमेदवार माहिती आहे का आता? दुधाळ हा आमदार ठीक आहे, पण आता सध्याला जे स्थानिक उमेदवार आहेत आणि दुधाळ शेठ म्हणतात आता तुमच्याच गावात लोक, मग ह्या दोघांपैकी कुणी गावात बऱ्यापैकी?
उमेदवारांनी कुठली कामं करायला, आमदारने केले ते आमदारच्या पार्टीतलं. हा हा बर हा दोघांनी बी काही केले नाहीत काम काय.
बर.
हं, दोघांचा बी काय संबंध नाही.
बर,
पक्षावर चालू आहे खेळ भाजप.
पक्षावर. मग आता तर राष्ट्रवादी आणि अं, ब- भारतीय जनता पार्टी.
हा जनता पार्टी जरा जास्त होईल,
बर, म्हणजे उमेदवार बघितलं जात ना पक्षात, पक्षात बघितलं.
पक्ष बघ.
बर, तुम्हाला काय वाटतंय?
महेश माने.
महेश माने.
हा, जयश्री महेश माने.
महेश माने. बर, आणि दुसऱ्या उमेदवाराचं काय माहित नाव माहित आहे का?
नाव हनुमंत दुधाळ. ही संगीता हनुमंत दुधाळ शेठ.
संगीता हनुमंत शेठ.
हम्म.
मग आता दोघांपैकी जनसंपर्क किंवा काम कोणी केले ते आपल्या गावात?
काम दुधाळ शेठ नाही एक रुपये जे आमच्या गावात काम नाही केले काही. हा, माने साहेबांनी पण केले त्यांनी पण.
माने साहेबांनी केलंय? माने साहेबांनी केलंय का?
हा, रस्ते वगैरे इकडे तिकडे केली जाते.
काय केलंय? बर, तर काय आपल्या गावात काय होईल हो दादा?
काय नाही होणार माने साहेब.
माने साहेब. आता माने
आम्ही आम्ही ठरवूनच बसलेलो आहे, माने साहेब तर माने साहेब.
आता काका तर म्हणले की बीजेपी.
कसं आता ती जरा जुनी पिढी जाती, आम्ही जरा नवीन पिढी आहे, त्याला काय अर्थ आहे ना.
बर, मग नवीन पिढीचं वेगळं, जुन्या पिढीचं वेगळं.
हा, नवीन पिढीचं वेगळं असतं. हो,
मग सरस कोण पण नवीन का जुनी?
कळेल ना आता, आता कळेल ना, येत्या इलेक्शनलाच कळून जाईल.
हा
नवीन नवीन.
नवीनच ठरणार ना, साहजिक आहे, नवीनच ठरणार.
बर, पुण्या मागे जाणार नवीन पिढी सगळी?
हो, कुणाच्या म्हणजे राष्ट्रवादीच्या अजितदादा पवार आणि माने साहेब बस.
बर, दोन्ही.
हा,
आता माने साहेबांनी काय काय काम केले?
अहो काम करू द्या आता, आता निवडून आल्याच्या नंतर करणारच आहेत ना.
नाही नाही, आता
याच्या अगोदर इलेक्शनच्या अगोदर आता कोणत्या दोघांनी पण काय नाही केलेलं.
आता काय म्हटलं जातं, हे दुधाळ शेठ आता तिथं म्हटले चौकात दुधाळ शेठ म्हणून जे आहे कोण ते त्या माणसात दोन तीन वर्ष झालं तयारी चालू आहे त्यांची, कामं करतात वगैरे.
हा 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 तयारी चालू आहे म्हणजे काय, तयारी चालू म्हणजे काय?
मग कशा पद्धतीने माने
हा, कुणा कुणाच काम केलं वैयक्तिक विचारू द्या, कशाच काय केलं?
आणि म- माने साहेब माने साहेब म्हणतात की ते दुधाळ शेठ सोबत होते आणि आता ते त्यांच्या विरोधात,
हो बरोबर आहे, प्रतिष्ठित असं आहे, कारण का आम्ही आहे ना, एक तर एकच आहे.
म्हणजे त्यांनी पक्ष बदलल्यामुळं ते प्रॉब्लेम होऊ शकतो त्यांना.
हो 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 हो
आता पक्ष बदलल्यामुळे काय लोक करतील त्यांच्यासोबत आहे?
काय करतील म्हणजे नाराजी आहे त्यांच्यावरती.
बर, मग आता तिकडे गेल्यामुळं कार्यकर्ते नाराज आहेत.
हा, भरपूर. असं समजा मीच नाराज आहे.
त्यामुळे फटका बसू. बर
हा, चार वर्ष मी पण फिरलोय त्यांच्या पाठीमागे.
बर, असे कार्यकर्ते कुठल्या कुठल्या गावात आहेत जेणेकरून नाराज आहेत?
हा, मी नाराज आहे.
प्रत्येक गावात आहे.
हे आपल्या पूर्ण ह्याच्यात आहे.
बर,
हा, पूर्ण जिल्हा परिषद गटामध्ये पूर्ण अठ्ठावीस गावामध्ये सगळी.
अठ्ठावीस अठ्ठावीस गावामध्ये.
हो हो हो
मग आता मग त्यांनी अं, इथं अं, भालके पण गट आहे, भालके गट तुमच्यासोबतच आहे काय?
होय, हो,
राष्ट्रवादी सोबत अजून त्यांचं तसं काय झालेलं नाही म्हणजे.
आणि नाही झालं तरी पण आम्ही घेऊ शकतो ना त्यांना, आमच्याकडे तेवढी ताकद आहे ना. म्हणजे ताकद आहे म्हणजे की बाबा आम्ही पाया पडू त्यांच्या, नाहीतर काहीही करू, पण घेऊ शकतो ना.
बरं, कार्यकर्ते म्हणून सांग- विचारतो की त्यांना अचानक तिकडे जावं का लागलं त्यांना दुधाळ शेटला?
कुणाला? सत्तेसाठी.
बरं, सत्तेसाठी.
हो हो,
मग आता मानेंच्या मागं कशी यंत्रणा लागेल वगैरे काय होईल?
लागल ना.
कुठले कुठले गाव आहे
हे बघा कसं आहे, आ अं, यंत्रणा लागायचं म्हणलं तर सगळ्या गोष्टीची लागत असते. दोन हजार नऊचं इलेक्शन काढा, भारतनाना आणि विजयदादांची होती त्यावेळेस, त्यावेळेस बघा. हा. कारण का असं नाही की बाबा म्हणजे पैशाच्या नाहीतर याच्या पाठीमागं माणूस कोणतरी चॉईस करू शकतोच, नवीन चेहरा इकडे तिकडं ते म्हणतोय.
माने? आपल्या माने साहेबांच्या मागे कुठली कुठली गावं जातात? अठ्ठावीस गाव आहेत तरी पण प्रमुख गावं.
अठ्ठावीस गावामध्ये आम्ही आम्ही ट्रायच करणार आहे. आम्ही म्हणजे तेवढा आहे ना प्रयत्न करणारच आहे.
बरं. आता छोटी छोटी गाव आहेत सर्व सर्व वगैरे हजार दोन हजार पाचशे अशी काय गावं आहेत वगैरे, तर सरासरी अशी मोठी मोठी कुठली गावं की जेणेकरून माने साहेबांना मानणार?
अ, तसं ऍक्च्युली आणखी नाही सांगू शकत आहे आम्ही, उद्याच्या नंतर ते सांगू शकतो सगळ्या गोष्टी.
तुम्हाला काय वाटत आहे?
राष्ट्रवादी.
राष्ट्रवादीच? राष्ट्रवादीच का?
अहो गावातला नेताच आहे म्हणल्यावर राष्ट्रवादी असणार आहे. आमच्या उमेदवार आहे गावातला, त्याहून राष्ट्रवादी.
बर. मग
गावातला उमेदवार सोडून ना दुसऱ्या ह्याला मतदान कसं करू शकलो आम्ही?
आता ही की म्हणते दुधाळ शेट आणि इथं आ, आ, इथं पक्षावर बघितलं झालं ना, इथं पक्षावर बघितलं झालं म्हणते ते.
अहो दुधाळ शेठ आता म्हणणारच की. अहो विरो गावात ज्या त्या विरोध असणार जो जे ते म्हणणार आहे की, जे ते पक्ष ते ते बोलणार. शेवटी आम्ही गावातनं आता गावातला उमेदवार म्हणजे आम्ही लीड देणारच गावात.
बर.
हा,
आता काय जर म्हणते ते की पक्ष असल्यामुळं बीजेपीला जाईल, काय जर म्हटलं सरपंच म्हटले बाबा इकडे जायचं.
पक्षाचा काय विषय नाही. अहो पक्ष वर झाला, काय पक्ष वर झाला तर इथे कसं आहे, आमच्या गाव लेवल असल्यामुळे आमचा आम्ही बघणार, पक्षाचा काय विषय येणार नाही.
बर बर.
हा,
मग आता तर किती किती होईल आपल्या गावात?
आपल्या गावात आम्ही शंभर टक्के करणारच आहे.
आता इथं कुठले कुठले पक्ष आहेत आपल्या गावामध्ये?
इथे भाजप पण हेच राष्ट्रवादी दोनच पक्ष, शिवसेना नाही एवढं, शिवसेनेच काय नाही.
शिवसेना पण आहे म्हणते ती, नाही का शिवसेना? बर. तरुण म्हणून तुम्हाला विचारतो की काय विकास केला पाहिजे आणि उमेदवार कसा पाहिजे?
विकास रस्ता कामे तर झालेले आहेत आणि सर्वसामान्यपर्यंत पोच पोचणारा माणूस पाहिजे असं वैयक्तिक विकासासाठी एवढं आमचं म्हणणं आहे.
बर.
विकास आणि काय असेल ती वैयक्तिक कामं तर काय असं वैयक्तिक नाही, सार्वजनिक कामं हे झालीच पाहिजे एवढंच.
बर. आणि इथं आपल्या छोटंसं गाव आहे, छोट्याशा गावामध्ये व्यवसाय किंवा बाकीसाठी काय केलं पाहिजे त्या उमेदवारांनी असं वाटतं?
व्यवसायासाठी आता आमच्या इथं व्यवसायासाठी जमीनच नाही. मुळात गावठाण गाव जमीनच नाही. ह्या व्यवसाय लोकांना काही जरी रस्त्याच्या साईडला व्यवसाय करायचा झालेला किंवा धंदा वगैरे करायचा, गाव जमीनच नाही. जमिनीचा प्रश्न सोडवला पाहिजे त्यांनी. एक पाणीचं तर काय पूर्ण झालेलंच आहे, असं काय आता राहिलेलं नाही विकास कामाचं म्हणून तर असं काय नाही, पण आता जोडधंदा हाताला काम म्हणून एक गावठाण म्हणून गावाच्या गावठाण झालं पाहिजे.
आता तिथं असं म्हटलं जातं की सत्तेपुढे शनपण चालतं, म्हणजे सत्ता असल्यामुळे लोकांना जर तुम्हाला काय अ, तिथून मंजूर करणार असेल तर त्याच्यामुळे तुम्हाला भाजपमध्ये जावं लागेल किंवा भाजपच्या पाठीमागे राहावं उभं राहावं लागेल असं म्हटलं जातं.
नाही नाही तसं काय नाही.
मग आता आपला राष्ट्रवादीचा उमेदवार बसला तर मग आता कसा निधी आणणार आपण, कसं काय?
अजितदादा आहेच की वर, काय ती सत्तेतच आहे ते ना, का सत्ते बाहेर आहे ते का?
हा.
सत्तेत आहे तीच ना.
त्याच्यामुळे लोक जातील म्हणतील आणि समजा काय मशीन मध्ये घोळे अशी म्हणतील तरी पण तिकडे झाली लोक.
मशीनमध्ये काय घोळ होणार नाही, जात नाही, काय अडचण येत नाही.
बर बर. तर अशा पद्धतीनं म्हटलं तर ते मशीन मध्ये काय घोळ होणार नाही. बाबा नमस्कार.
नमस्कार.
काय आपल्या गावामध्ये कुठल्या कुठल्या उमेदवार चर्चा वगैरे काय?
का- मीच बाहेर गाव तर मी काय सांगू गावात, मी मरुडाच आहे.
कुठल्या गावचा आहे आपण? कुठल्या गावचा आहे? मरुड मग काय एकच आलं की हुलजंती जिल्हा परिषद गट आहे.
नाही बरं, मी काय सांगू,
बरं, मरुड्यात कोण आहे काय?
काय आपण ते भानगडी सोडून दिले, समजा राजकारण सोडून दिले, येणे कोणाला तर मत वाटेल त्याला देणे का प्रश्न.
नाही पण चर्चा काय?
दोन पार्ट्या सारख्याच, कोण आलं तर पाट्या टाका आम्हाला लावायला लागतोय, आम्ही काय काढायचं काढतोय, आम्ही मारायला मरतोय, कोण उचलून धरत नाही.
बर. बरोबर.
त्यापेक्षा कोणाला तरी एखादा देऊन मोकळं व्हायला काय ठेवून काय त्याची भाजी करायची नाही, विषय संपला.
बरोबर. तर काय लोकांनी काय विकास केला पाहिजे?
लोकांनी काय करणे, जगाच्या मनाने मालक आहे. आता तुमचा मालक मी नाही, तुम्ही जर माझ्या अंधकरण किती जरी सांगितलं तर तुम्ही काय म्हणणार, हे त्याचं जाडवाल्याच काय खरं ते यायचं पसा जाऊच म्हणणार. त्यापेक्षा आपला कोणाला देऊ वाटेल त्याला देणे का बस, विषयचा सुट्टा.
काय राजकारणाची घेणं देणं नाही, ज्याला आपल्याला मतदान करू वाटते त्याला करायचं ना, गप बसायचं, ह्याच्या पलीकडे काय नाही. तिकडे काका आहेत त्यांना एक विचारूया आपण की नेमकं काय आहे. काय नाव?
रामा वाघमारे.
बर. काय आपल्या गावात कुठल्या उमेदवार चर्चा वगैरे काय माहित आहे का?
चालते आता काय जनतेच काय सांगाय
तरी काय कुठले कुठले उमेदवाराचं काय?
बोलते आता काय.
बर. तुमच्या इथला पण उमेदवार आहे माने.
आई
होय, दुधाळ पण आहे. काय कुठल्या नावाला पसंती ती?
काय आता काय काय बोलते जे ज्याच्या मनात असते काय
हा काय कामाचा माणूस कोण आहे नेमकं पण?
आहे ते
कोण?
दौलत म्हणे.
दौलत माने. मग द- दौलत माने पण दुधाळ शेठ सोबत होते, आता वेगवेगळा फॉर्म भरलाय त्यांनी असं.
हम्म.
मग आता मग दोघात कोण स्ट्रॉंग आहे?
बघायचं आता काय त्यांचे त्यांना माहित, आपण काय तेवढं लई नसतो.
तर गावात आता चर्चा कोणी होती बसा गेल्यावर चर्चा मांडून असेल.
नाही, मी आत्ता आलोय, दवाखान्यात होतो मी.
बर.
हम्म.
ते आता आले, दवाखान्यात होतो वगैरे. नमस्कार दादा. हा दोघू तुम पप्पा गावचे काय? नमस्कार. नमस्कार.
नमस्कार.
हा तर या गावात कुणीही जास्त बोलत नाही. गाव जरी छोटं असलं तरी राजकारण मोठं आहे असं म्हणावं लागेल, कारण की बोलत कुणी नसल्यामुळं थोडंसं अवघड होतंय, लोक जास्त बोलत नाहीत, तुम्ही बघू शकताय. तर आता अजून बघू आतमध्ये कोण आहेत. नमस्कार. जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका चालू आहेत, तर काय
काय मला नाही, मी परगावच आहे, माझं मत नाही.
कुठल्या कुठल्या गावात आहे तुम्ही?
जतकडला.
जत. बर. नमस्कार.
शासकीय काय सगळी काय
हे सगळी शासकीय काय गावात कोण नाही.
गावात आहे का कोण? गावातला आहे का कोण गावातलं?
गावात कोण नाही.
बरं, तुम्हीच गावातले आता.
बर.
जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका चालू आहेत, तर काय कोणाची चर्चा आहे?
बघू आज तीन तारखे तीन वेळानंतर पुढं.
नाही नाही, आता जास्त कोणाची चर्चा होत तसं काय आज आज ठरलं वगैरे नाही, बेसिक चर्चा बघ कुठली कुठली तुमच्या गावात उमेदवार असतील कोण काय?
नाही नाही, तीन नंतर या पुढं. नाही नाही, तीन नंतर सांगितले, तीन नंतर म्हणून आमच्या गावातला उमेदवार आहे का कोण कुठला फायनल होतो बघू तीनच्या नंतर.
हा
हा, तीन नंतर.
नाही नाही, आता सध्याला बेसिक चर्चा असली आता तुमच्या टोपीन बसता वगैरे तुम तुम हा
अहो अहो ते कसं असते, तीन नंतर सांगतो तुम्हाला काय असेल. हा,
तुम्ही पण काय, पण इथं जी काय बेसिक चर्चा होती तुमची त्यानंतर नाश्ता पाणी करा लोक काय बोलते तुमची?
आता आम्हाला सांगाय काय येत नाही गावातला उमेदवार असल्यामुळे.
बर
आता काय बोलू सांग, आम्ही गावातलं बोलू दुसरे बोलू.
बरं, गावातल्या उमेदवाराला पसंती भेटलं का नाही?
भेटली की का आता गावात सगळी हे करेल की मिटिंग तीन नंतर घे, काय तर मिटिंग घेतली त्यांनी. हम्म अर्ज फिक्स होऊ द्या की.
मग आता अजून आज तीन वाजता होईल फायनल, पण बेसिक चर्चा असते बाबा ही उमेदवार ते उमेदवार वगैरे, कारण की आता असं म्हटलं जातं की दुधाळ सोबत पण ते होते, आता तर त्यांनी वेगळा फॉर्म भरला त्यांनी, असं काय
हा, अहो ते तुम्हाला तीन नंतर सांगतो, आता काय सांगू शकत नाही.
कोण बोलतंय का?
इथं कोण नाही बोलायला.
तर अशामुळं लोक जास्त बोलत नाहीत.
गुप्त अजून जरा.
आ थांबा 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 की, गुप्त गुप्त आहे मग सगळं. गाव जरी छोटं असलं तरी लोक बोलत नाहीत. अजून बघू कोण गावतंय का आपल्याला. नमस्कार दादा,
नमस्कार, बोला.
जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका सध्या चालू आहेत, तर काय आपल्या गावात कोणाची चर्चा वगैरे, तुमच्या गावातला कोण उमेदवार आहे?
नाही, ते अवघड आहे हो सांगायचं.
<laughs> आता ती सगळी बोलत नाही, तर कोणीच बोलत नाही. आता मला म्हणा घरी इकडे फिरावं लागायला लागले. काय वाटतंय तुम्हाला पण सरासरी कुठल्या कुठल्या पक्ष उमेदवार जाऊ द्या, कुठल्या कुठला पक्ष आपल्या गावात?
नाही. हं. आपल्यात आहे की भाजपच आहे की.
भाजप.
हम्म. समाधान दादा.
बर, मग दादानी काय कामं वगैरे काय केली तर काय?
काम केली, रस्त्याची कामं केली आता.
बर, का भाजप सरकार राज्यात आहे, केंद्रात आहे, त्याच्यामुळे होती ते काम वगैरे.
हम्म. काम काम केले. नाही, काम होते ते.
बर,
हम्म. समाधान दादा पण काम झाली तशी.
आमदार साहेब इथे कधी इकडं रात्री आलतं.
ये रात्री मय झाली की. हा, रात्री झाली.
बर, काय काम राहिलेली, काय बोललं, काय काम राहिलेली काय?
नाही, पाण्याचा प्रश्न सोडवलाय त्यांनी जास्त प्रमाणात.
कुठलं ते आंधळगाव जाते इकडला कोण सोडू लागला प्रश्न, काय काय प्रश्न होता तो?
आता आहे इकडे याचा ते तळसिंग पॉईंटचा. हो. काय नाही, पाण्याची अडचण होती ना, दुसरं काय नाही.
बर, मग आता काय इथं आमदार साहेबांना म्हणणारा वर्ग किती आहे काय?
पाणीच नाही, तसं बराच आहे.
बर, मग मग आमदार साहेबाचा उमेदवार कोण आहे काय माहिती आहे जिल्हा परिषदला काय?
होय. आमदार साहेबाचा नाही काय माहित.
हा, जिल्हा परिषदला म्हणजे बीजेपीचा.
अं, माहीतच नाही पण तसं.
तुमच्या गावचं कोणतं पाणी म्हणून आहे आणि दुधाळ शेट वगैरे बीजेपी मधलं, राष्ट्रवादी बीजेपी.
दुधाळ शेठ आहेत की तळसिंगीचे. हम्म.
मग आता राष्ट्रवादीचं पण आहेत आणि मग इकडं पण उमेदवार सोडा, पण राष्ट्रवादीला किती कसं होईल आणि बीजेपीला किती लोक जातील?
हम्म. हं, काय सांगता येत नाही तसं.
हा नाही सांगता येतं, पण आता गावातला सांगा तुम्ही, असं काय काय?
नाही, सत्तर टक्के होईल बीजेपी.
सत्तर टक्के.
हो.
बर,
नाही, तशी कामं केलीत भरपूर काम.
बीजेपी कामं केली, उमेदवारचं काय नाही, पण बीजेपीने कामं केली.
हो, काय काम केली.
बरोबर. बीजेपीनं कामं केली उमेदवाराचं, कारण की स्थानिक उमेदवार असल्यामुळं बो- बोलत नाहीत लोक, लोकांच्या मनामध्ये वेगळं आहे, त्याच्यामुळं काय गोष्टी आहेत वगैरे. बाबा नमस्कार.
नमस्कार.
जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका सध्या चालू आहेत वगैरे, आपल्या गावात काय कोणाची चर्चा वगैरे काय?
आम्हाला सांगता येत नाही.
होय. प्रामुख्याने इथे कुठले कुठले प- कुठले पक्ष तर आहेत का माहिती आहे का? हा?
काय नाही.
तर सांगता येत नाही, कर्मचारी येत असल्यामुळे बोलू शकत नाही.